एम एम आरमध्ये आता तीस लाख घरांची निर्मिती केली जाणार आहे. मुंबईसह मोठ्या शहरामध्ये भाडेतत्वावरील घरे उपलब्ध होणार आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये या विभागामध्ये घरांची निर्मिती केली जाणार. भाड्याचे घर घेण्यासाठी संकेतस्थळाचा पर्याय असणार आहे. म्हाडाची नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती देखील करण्यात आली आहे. या संदर्भातला अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कशी होणार घरांची निर्मिती आपण पाहतोय. M M R growth हबमध्ये तीस लाख घरांच्या निर्मितीचे राज्य सरकारचे लक्ष्य आहे. नीती आयोगाच्या या प्रकल्पाअंतर्गत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तीस लाख घरांची निर्मिती होणार. खाजगी विकासकांकडून भाड्याच्या घरांची निर्मिती होणार आहे. आवश्यकतेप्रमाणे यातील काही घरे भाडेतत्वावर दिली जाणार. भाडेतत्वावरील घर हवं घर हवं असेल तर संबंधित ग्राहकाला दलालाकडे जावं लागणार नाहीये. भाड्याने घर देण्यासाठी एक सरकारी संकेतस्थळ तयार करण्यात येणार आहे. या संकेतस्थळामुळे घरांच्या खरेदी, विक्री आणि भाड्यासाठी दलालांचा अडथळा दूर होणार.